हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर स्वामींच्या कृपेने, खरंच स्वामींच्या कृपेने माझी आज मुलगी जिवंत आहे. खरं सांगायचं म्हटलं तर सांगू पण शकत नाही, शब्दात मांडता पण येत नाही. अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत, अशा काही गोष्टी झालेल्या आहेत. एकतर डिलेवरी प्रीमॅच्युअर झालेली होती, त्याच्या अगोदर माझं एक मूल गेलेलं होतं, ते पण 7व्या महिन्यामध्येच गेलेलं होतं. आणि तिच्यानंतर ही जी मुलगी आहे ती पण ही 7 मंथमध्येच झालेली प्रीमॅच्युअर, पण वजन खूप कमी होतं आणि अचानक डिलेवरी झाल्यामुळे 6 महिने पण नीट पूर्ण नव्हते तिचे. 6 महिने म्हणजे त्या बाळाचं काय वजन असणार आहे, तरी जवळजवळ 1.25 किलोच्या आसपास तिचं वजन होतं. पण लॉकडाऊनचा पहिलाच दिवस आणि लॉकडाऊनच्या पहिल्या दिवशी ती जन्माला आलेली. आणि विशेष म्हणजे आमचं नशीब एवढं चांगलं की आमच्या ॲनिव्हर्सरी ज्या दिवशी होती त्याच दिवशी ती जन्मलेली. 21 मार्च 2020ला संध्याकाळी लॉकडाऊन लागलं रात्री 12 वाजता आणि ही 22 मार्चला जन्मली, म्हणजेच आमच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी. म्हणजे आमचं नशीब घेऊन आलेली मुलगी. आणि खरंच एवढा बेकार काळ होता की त्यावेळेस कोणी जवळ नव्हतं, कोणी ये जा करू शकत नव्हतं, कोणी जाऊ शकत नव्हतं, कोणी इकडे येऊ शकत नव्हतं. एवढ्या कठीण परिस्थितीतून ते दिवस, ते हालात, मी दुसऱ्या वॉर्डमध्ये, ती NICUमध्ये, खूप म्हणजे भयंकर काळ होता. आणि त्या काळामधून तशामधून ती मुलगी बाहेर निघलेली आहे. आणि त्यावेळेस फक्त एकच नामस्मरण केलं होतं, देवाला एकच बोलले होते की माझी मुलगी वाचू दे, व्यवस्थित कर. ती व्यवस्थित झाल्यानंतर तिला घेऊन मी, ती वर्षाची झाली की तिला घेऊन मी दर्शनाला येईल. मग आज खरंच माझी मुलगी त्यावेळेस कंडिशन डॉक्टरांनी सांगितलं होतं की गॅरंटी नाही आहे, पण खरंच नामस्मरण कंटिन्यू देवाचं नामस्मरण करत राहिले आणि माझी मुलगी वाचली. त्याच्यानंतर पण लॉकडाऊनमध्ये 2-3 वेळा ती भयंकर आजारी पडली, त्याच्यातून पण ती वाचली. म्हणजे नामस्मरणामध्ये किती ताकद असते हे तुम्हाला आता समजलंच असेल. खरंच एखाद्याची जर भक्ती श्रद्धा देवावर जर खूप असेल ना तर खरंच आपले स्वामी धावून येतात, संकटांना धावून येणारे आपले स्वामी आहेत. आणि मी हे त्यावेळेस ओळखलेलं आहे की मी सांगू शकत नाही, शब्दात न सांगता येणाऱ्या गोष्टी आहेत या. खरंच माझी मुलगी वाचली, स्वामींमुळे वाचलेली आहे. गॅरंटी नसताना पण ती आज वाचलेली आहे आणि आज ती खरंच 4 वर्षाची झालेली पण आहे. तर सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच होतं की आपण श्रद्धेने, भक्तीने, मनाने आपण स्वामींची आठवण जर काढली ना तर स्वामी सर्व काही देतात. त्यामुळे स्वामी आहेत, घाबरू नका. सर्व व्यवस्थित होईल, सर्वांचं व्यवस्थित होईल. माझं झाले तुमचंही होईल. भिवू नका, कोणत्याही कोणत्याही कारणाने भिवू नका. आज आहे आपल्याला, आज दुःख आहे, उद्या आपलं सुख येणार आहे, सुखामागून परत दुःख येणार आहे. हे चक्र चालतच राहणार आहे, ते काय कमी होणार नाही. पण त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की माणसं जी मोठी मोठी चांगली तंदुरुस्त माणसं होती ती त्या कोरोनाने जात होती आणि एवढीसा लहान जीव तो नुकताच बाहेर आलेला आणि त्यात प्रीमॅच्युअर. खरंच ते देवाचीच कृपा की ती जगली आणि आमचं आज खरंच खूप चांगलं आहे. ती आल्यामुळे आमच्या घरात सेम लक्ष्मीची पावलं आल्यासारखीच लक्ष्मी पण आमच्या घरात नांदत आहे आणि तिच्यामुळे खरंच खूप छान झालेलं आहे. स्वामी आहेत ही गोष्ट कोणीच विसरू नका. स्वामी आहेत ही गोष्ट कधीच कोणी विसरू नका. आयुष्यात सर्व काही देतात ते फक्त स्वामी देतात. स्वामीच्या इच्छेनेच सर्व होतात, स्वामीच्या इच्छेनेच सर्व गोष्टी पार पडतात. त्यामुळे स्वामी आहेत. जर आपल्याला एखादी गोष्ट नाही मिळाली तर ती पण स्वामींची इच्छाच असेल आणि एखादी गोष्ट आपल्याला खरंच त्याच्यापेक्षा पण चांगली मिळणार आहे, ही पण स्वामींचीच इच्छा असते. त्याच्यामुळे आपल्याला काय देणार आहेत, आपल्यासाठी चांगलं काय आहे हे स्वामीच ठरवतात. त्याच्यामुळे घाबरू नका, भिवू नका, स्वामी आहेत. त्यामुळे निरंतर त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि एकनिष्ठेने त्यांची प्रार्थना करा, एवढंच मी सांगते. स्वामी मरणाच्या दारातून मुलगी बाहेर येऊ शकते म्हणजे स्वामी आपल्यासाठी काय करू शकतात हेच मी यातून सांगितलेलं आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हेच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, पुढं कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद.